नमस्कार मित्रांनो, पंधरा ऑगस्ट हा राष्ट्रीय सण जवळ येत आहे. या पंधरा ऑगस्ट निमित्त एक छोटंसं सुंदरसं भाषण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पंधरा ऑगस्ट भाषण. आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरामुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्यदिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला, आमचा भारत स्वतंत्र झाला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चंद्राप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांना सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण इथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी खूप खास आहे. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. भारत मातेला ज्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले, भारत मातेला ज्यांनी गुलामगिरीतून मुक्त केले. आपण भारताचे नागरिक या नात्याने आपल्या देशाचे स्वतंत्र अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशाला थोर महापुरुष, स्वातंत्र्य सेनानी लाभलेले आहेत. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन आपण देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. आपापसातील वैर सोडून सर्व भारतीय एकत्र आले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. शेवटी एवढे सांगावेसे वाटते की ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. जय हिंद, जय भारत. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण छोटंसं भाषण आपल्या शाळेमध्ये करू शकतो आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं आपण जे आकर्षक या ठिकाणी ठरू शकतो. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.